काय दुर्मिळ स्थिती झाली या महाराष्ट्राची. कधीतरी विचार करा. बहीण मला आहे, बहीण तुम्हाला आहे. महाराज या मोबाईलच्या आणि या इष्टाच्या आणि फेसबुकच्या रीलच्या नादात मुली एवढ्या अंग प्रदर्शन करायल्यात, ही गोष्ट खोटी नाही, तुम्हाला मान्य करावं लागेल. 25 वर्षातला महाराष्ट्रातला कोणताच तरुण मुलीकडे बहीण या नात्यानं बघू शकत नाही, नाही बघू शकत. अरे हा तो माझा महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्राच्या संविधान पदावर एक स्त्री विराजमान झाली, 5 वर्ष देशाचा कारभार केला, कपाळावरचं कुंकू कमी पडलं नाही, डोक्यावरचा पदर पडू दिला नाही, हिंदू धर्माच्या संस्कृतीला कलंक लागू दिला नाही. त्या बहिणीचं नाव होतं प्रतिभाताई पाटील. अरे हा तो माझा महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रामध्ये सिंधुताई सपकाळ सारख्या आई झाल्या, अनाथाची माय. आणि त्यांचं एक वाक्य आहे, जोपर्यंत स्त्रीच्या अंगावर कमी कपडे आहेत तोपर्यंत यांच्यावर अन्याय होत राहणार, पण ज्या दिवशी स्त्रीचं अंग भरून वस्त्र राहील त्या दिवशी समाज तुमचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. कुठं नेऊन ठेवला आपण आपला महाराष्ट्र? जरा तरी विचार करा. शास्त्रानं दोन गोष्टी लपून ठेवायला सांगितल्या. आपल्या जवळचा पैसा कधी लोकांना दाखवायचा नाही आणि आपल्या घरातली स्त्री कधी बाहेर आणायची नाही. आज कोणत्या युगामध्ये जगतो? वाढदिवस आला, टाकला फेसबुकला फोटो, पुन्हा काहीतरी कुटाणा होते, बसतेत बोंबलेत पोलीस स्टेशनमध्ये. हे कुठेतरी थांबायला हवं. मी प्रकार बोलणारा मार्ज आहे. पैसा कधी आपल्याजवळ किती लोकांना सांगायचं नाही. एक जण इतका फुगीर, 500 रुपये रोजाने गेला, खत टाकला दिवसभर, 500 रुपये घेतले आणि वरच्या खिशात ठेवले. बाजारात गेला, चोर आडवे आले, चाकू लावला, 500ला 500 काढून घेतली, झाला मोकळा. होय, काय गरज होती का वरच्या खिशात ठेवायची? आणि महाराज आपल्या घरातली स्त्री सोशल मीडियाला कधी वापरू नका. हात जोडून माझी हे कीर्तनातून शिवजयंतीतून काय घ्यायचं तर हे घ्या. विठ्ठला, हा, ही काळाची गरज आहे, बोलणार कोणीतरी पाहिजे नाही का? त्या स्त्री जातीवर अन्याय केला. छत्रपती शिवाजीराजेने सांगितलं चला आमच्या दरबारात. रात्रीच्या असणाऱ्या 2 वाजता दरबार भरविला आणि दरबार भरविल्याच्या नंतर सांगितलं, बाबा कोणी अत्याचार केला? रांजणगावचा पाटील आहे, त्याला असणारा सत्तेचा माज आलाय. आणि जेव्हा जेव्हा सत्तेचा माज येतो ना तेव्हा जनता त्याला बराबर नीट करते. विठ्ठला, हा, या संभाजीनगरचे खासदार आहेत, जातीनं मुसलमान आहेत. काय त्याचं ग्रेट वाक्य आहे, कोणत्या जातीचे कोणत्या धर्माचे आहेत आम्हाला त्याच्यावरून घेणं देणं नाही. माऊली दादा काय ग्रेट वाक्य वापरलं ते मुसलमानाचे खासदार आहे संभाजीनगरचे. त्यांनी सांगितलं या भारत देशातला कोणत्याच पक्षाचा नेता जेवढी पब्लिक एकत्रित मुंबईमध्ये आणू शकत नाही तेवढी फक्त एका मराठ्याच्या लेकरानं आणली, Manoj Patil Jarange, India the great only one Maratha. Vitthala.
कर्तृत्व असायला हवं. जातीला किंमत नाही हो. कोणत्या जातीत जन्म घेतला यापेक्षा वागतो कसा त्याला किंमत आहे. काय जातीचं करा. राष्ट्र महापुरुषांनी असणारं अनेक प्रकारचे असणारे ग्रंथ लिहिले, हे केले. आज राष्ट्र महापुरुषाच्या लोक निसते रस्त्याला नावं द्यायला पडायले, पण त्या रस्त्याला जायला कोणी तयार नाही. शोकांतिका आज महाराष्ट्राची. आणि छत्रपतीने सांगितलं तुमच्या लेकीला मी न्याय देणार. चार सेवक पाटील रांजणगावचा पाटील धरून आणला. छत्रपतीनं सांगितलं, सांगा 12 वर्षाच्या पूर्वी तुम्ही अत्याचार केला का? ए कालचा पोरगा तू, आम्ही पाटील शाही. पाटील माझ्या जिंदगीत मी दोनच बघितले, इथून पुढे बघल नाही बघल तो माझा प्रश्न. माझ्या जिंदगी मी फक्त दोन पाटील बघितले, एक मनाजी पाटील देहगावीचा आणि दुसरा विठू पाटील पंढरपूरचा आणि तिसरे पाटील मनोज पाटील जरांगे. विठ्ठला. हा, आपण पाटील आहेत पण आपण असे नावाचे पाटील आहेत. हां, आपल्या नावात काहीच नाही. एक जण माझ्या पाया पडला आणि 10 रुपये दिले. मी म्हणलं बाबा तुम्ही मला कधीच पैसे देत नाही, कसं काय दिले? काय ना मला अख्खं गाव पातलं घातलं, नोट कुठंच चाललं नाही. जी नोट कुठे चाललं नाही ती महाराजाकडे. हे आपले पाटील असे. आता kirtan संपल्या पाय पडतेत का नाही? फोनवर म्हणलं होतं मी तुम्हाला, पडते हो तरी म्हणा, नसतं नाही तरी म्हणा, पटकन मिटून टाकायचं. हां हां, जोरात म्हणा. हां, पडतेत दाजी, पडतेत ना पाया? पाया पडताना रिकाम्या हाताने पडते का? दक्षिणा देतात? परंपरा नाही का इकडे दक्षिणा द्यायची? आता आता काय तुम्ही म्हणता मोरे महाराज, तुम्ही जर 10-5 मिनिटांना आधी सांगितलं असतं आलोशिंगमध्ये तर आम्ही 10-5 रुपये आणले असते गोळ्या पिस्किटाला तुम्हाला. तसं काय नाही, कानातलं नाकातलं गळ्यातलं सगळं जमतं मला. चांगला महाराज आहे, परंपरा चांगली आहे, आतापासून असणार हे करून घ्या, जाऊ द्या. आणि छत्रपती शिवाजीराजेनं सांगितलं, सांगा गुन्हा तुम्ही केलाय का? मीच गुन्हा केलाय, मी असणारा माझा मालक कोण तू कालचा पोरगा. छत्रपती शिवाजीराजेनं सांगितलं, या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थान देशामध्ये जर कोणत्या स्त्रीवर अन्याय झाला तर हा छत्रपती शिवाजी राजा अन्याय करणाऱ्या व्यक्तीचे 2 हात 2 पाय कलम करा, त्याला चौरंग्या करा आणि त्याची गावातून धिंड करा. 12 वर्षीच्या असणाऱ्या स्त्रीवर लेकरावर अन्याय झाला, रांजणगावच्या पाटलाला चौरंग्या केलं, 2 हात कापले, 2 पाय कापले आणि चौरंग्या करून त्याची गावात धिंड काढली. वयाच्या 12व्या वर्षी न्याय निवाडा करणारा जगातला सर्वात पवित्र राजा छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून अभंगाच्या पहिल्या चरणात निळोबाराय त्याचा महिमा गातात.
त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार,
जय हो, क्या बात है.
काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार.
हे काय महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार,
काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार,
वारे वारे
महिमा वर्णू वारंवार, काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार.
हरिभक्त थोर भूमंडळी, हरिभक्त थोर भूमंडळी,
हरिभक्त थोर भूमंडळी, हरिभक्त थोर भूमंडळी.
ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका,
ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका, ज्याची भेटीची आस ब्रह्मादिका.
काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी, हरिभक्त थोर भूमंडळी,
काय त्यांचा महिमा वर्णू वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी, हरिभक्त थोर
भूमंडळी.
टाळी वाजवा वा. हरिभक्त थोर कुठं भूमंडळात थोर जर कोण आहे तर हे भगतसिंग असतील, राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, छत्रपती शिवाजीराजे, धर्मवीर संभाजी महाराज, महाराणा प्रताप, पुण्यश्लोक अहिल्या माता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब असे धन्य असतात. अहो लेकरू असावं आपल्या कुळात नाव रोशन करणार. ऐका, एक जर लेकरू चांगलं पोटी जन्माला आलं ना, 42 पिढ्याचा उद्धार होतो. हरिपाठातला पुरावा आहे. काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पाही. कोणते दोन पक्ष? राष्ट्रवादी शिवसेना म्हणा आणि व्हा मोकळे. कोणते दोन पक्ष? आईकडला पक्ष एक आणि बापाकडला दोन. लेकरू जर चांगलं पोटी जन्माला आलं ना आत्या, दोन्ही पिढ्याचा उद्धार. आता तुमच्या इकडल्या महिला मंडळ कितला उठत या सकाळी? महिला मंडळ, महिला मंडळ कितला उठतात आत्या? कितला उठतात सकाळी? 6ला. आपण का सूर्यवंशी आहेत का काय? मग मला वाटलं चंद्रवंशी असताना माझ्या राज्यातली. बरं जाऊ द्या. कितला उठत यात आत्या? हा आजी कितला उठत यात? आजी तुमच्या मागच्या काय म्हणाले की देवा नाही लय अवघड आहे कीर्तनाकडे. महाराज एक कीर्तन माझ्या बाबा होते असे जवळ बसले होते, मी 2 तास विष्णू भाऊ त्याच्याकडे बघून कीर्तन केलं. विचार सागर पंचदशी सगळं झालं तर मग मी त्याला बघून सांगितलं. आणि मग कीर्तन संपलं, 10-5 पोरं पळत आले, मोरे महाराज. मी म्हणलं बोला काय काम आहे? ज्या म्हाताऱ्याकडे बघून तुम्ही कीर्तन केलं ते भैरव होतं. हे नमुन्या नमुन्याचे लोक अवघड. कितला उठा त्यात बोला? 5ला. 5ला उठल्यावर काय काम आहे? आता परमान पुन्हा म्हणून द्या म्हणा बरं का, पूर्ण हे झाले अशोक महाराज म्हणजे मोसम निघून जाते. काय फोन आला का असं या पुढे इकडे बघा, सगळे आपलेच आहेत, आम्ही गुरुबंधू आहेत म्हणून आमचं चलत आहे. आत्या सकाळी कितला उठली? 5ला. काय काम आहे? माऊली महाराज झाडून काढताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. झाडून संपलं. पुन्हा दिदी रांगोळ काढताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. रांगोळ संपली. स्वयंपाक करताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. स्वयंपाक संपला. धुन धुताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. धुन संपलं. नवऱ्याला मारताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. कामामध्ये काही म्हणा जाईल भवश्रम.
हे जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे, सुख होईल दुःखाचे.
सुख
हे कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे.
काही जय हो, क्या बात है.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम, हे सुख होईल दुःखाचे, दुःखाचे, दुःखाचे.
काही जाईल. वा अशोक महाराज, टाळ्या वाजवा जरा. कामामध्ये काम काही म्हणा.